SOLAPUR चे 7 News 24चे उपसंपादक असलम भाई यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. असलम भाई हे त्यांच्या सामाजिक कार्यामुळे सर्वदूर परिचित आहेत. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी नेहमीच जनतेसाठी काम केले आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक उपक्रमांमुळे त्यांच्या प्रभागातील नागरिकांनी त्यांना निवडणुकीत उभे राहण्यासाठी अनेकदा आग्रह केला. मात्र असलम भाई हे नगरसेवक हाजी तौफिक भाई यांचे कट्टर समर्थक असून राजकारणापेक्षा सामाजिक कार्यालाच त्यांनी नेहमी प्राधान्य दिले आहे. नगरसेवक हाजी तौफिक भाई, इच्छुक नगरसेवक अनुषा दहीहंडी, SOLAPUR चे 7 News 24चे मीडिया प्रमुख जुनैद छंदा यांच्या वतीने असलम भाई यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ईश्वर त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि सामाजिक कार्यासाठी अधिक ऊर्जा देवो, हीच मनपूर्वक सदिच्छा.